Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आणि मजेत ना? आज आपल्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे छानशा रांगोळीपासून. आज मी तुमच्यासोबत संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. 4 फेब्रुवारी 2025 म्हणजेच मंगळवारी रथसप्तमी होती आणि त्याच दिवशी मी हळदी कुंकू आणि अगस्त्य बर्फीचं बोरन्हाण केलं. सो ती व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायची राहिली होती, आज ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. सो चला पाहूयात काय काय धमाल केली आहे आम्ही. सगळ्यात आधी संध्याकाळी 4ला मी इथे साफसफाई करायला आणि डेकोरेशन करायला सुरुवात केली. मग बाहेरचं आवरून घेतलं आणि रांगोळी काढायला बसले. रांगोळी काय काढू हे सुचत नव्हतं. पटपट कामं आवरायची होती कारण बरेच तयारी बाकी होती, काहीच तयारी नव्हती. सो इथे मी जी जमेल तशी, जशी आठवेन तशी डिझाईन काढून घेतली. कशी वाटते रांगोळी नक्की एकदा सांगा. नंतर मी दारासमोर छानसं डेकोरेशनसुद्धा केले, तेही तुम्हाला दाखवते. पण घरात काय डेकोरेशन करायचं हा विचार करत होते. तर मिस्टरांना म्हटलं हळदी कुंकू वगैरे लिहिलेलं काहीतरी बॅनर बनवला तर छान होईल. मग त्यांनी मला हेल्प केली आणि छान असं बॅनर बनवून दिलं. सो तेही तुम्हाला दाखवते. असं काहीसं डेकोरेशन केलं. घर सर्व आवरल्यानंतर अगस्त्याचं असा ड्रेस ठेवला. त्यानंतर हे सर्व काही खाण्याचं साहित्य होतं ते सर्व अरेंज करून ठेवलं. तिथे बाजूलाच मी हलव्याचे दागिनेसुद्धा ठेवले होते आणि सर्व काही अरेंज करून छान छान फोटोज, व्हिडिओज क्लिक केले. आणि इथे पहा मस्त असं जंगल थीमसुद्धा झालेली आहे, कारण मिस्टरांनी काढलेलं चित्र आहे मागे. सो वरती अगस्त्यच्या काईट्स ज्या होत्या त्या सगळ्या लावून ठेवल्या आणि इथे पहा बॅनरसुद्धा तयार आहे जो टीव्हीला लावलेला आहे. सो मस्त असं डेकोरेशन झालं. त्यानंतर बर्फीचे छान छान फोटोज क्लिक केले, कारण अगस्त्य फोटो काढूनच देत नव्हता. खूप मेहनत लागली त्याचे फोटोज काढायला. बर्फीसोबत आम्हीसुद्धा छान छान फोटोज क्लिक केले आणि अगस्त्य इथे पहा मस्त असा नटून थटून तयार आहे आमचा कृष्णा. त्यालाही पाटावर बसवलं, छान छान फोटोज क्लिक केले. तिथे कसं आहे, आज रथसप्तमीमुळे सगळीकडे हळदी कुंकू होतं आणि बऱ्याच ठिकाणी मलासुद्धा इन्व्हिटेशन आलं होतं. ही छानशी ब्लाऊज पीसची रांगोळी काढली, किती छान वाटते ना, मला तर खूप आवडली. सो चला, ती झाल्यानंतर माझं हळदी कुंकू साधारण 8 वाजता सुरू झालं. म्हणजे मी सगळ्यांना 7चा टायमिंग दिला होता, 7-7:30 वाजता या म्हटलं होतं, पण बऱ्याच ठिकाणी असल्यामुळे थोडं लेट झालं. पण 8 वाजता माझं हळदी कुंकू आणि इथे बोरन्हाण स्टार्ट झालेलं आहे. सगळ्यात आधी आईंनी ओवाळून घेतलं अगस्त्य बर्फीला, नंतर अजून दोघी तिघींनी ओवाळलं आणि 5वा नंबर लागला माझा. अगस्त्य बर्फीचं हे म्हणजे कसं 5 वर्षापर्यंत बोरन्हाण करतात असं म्हणतात. सो अगस्त्याचं आता 5वं वर्ष चालू आहे, त्यामुळे हे वर्ष मला खूप छान सेलिब्रेट करायचं होतं. सो जसं जमेल तसं केलं आहे. तुम्हाला कसं वाटतंय नक्की कळवा. नंतर या ताईंनी ओवाळलं आणि त्याच्यानंतर मी सुद्धा ओवाळलं. आणि मी जी साडी रेड कलरची जी संक्रांतीला नेसणार होते ती फायनली आज हळदी कुंकवाच्या निमित्ताने नेसली, कारण त्यावेळेस तिचा ब्लाऊज वगैरे स्टिच झाला नव्हता सो त्यामुळे.
चला तर कशी दिसते मी तेही सांगा. तसं पाहायला गेलं तर आमच्याकडे बोरन्हाण वगैरे काही करत नाही गावाकडे, पण जसा ट्रेंड येतो तसं माणूस बदलत जातो. आणि 2 वर्षापूर्वी मी बोरन्हाण केलं होतं ते लोणीला, म्हणजे माझ्या पुतणीचं लग्न होतं त्यावेळेस. सो तिथे केलं होतं आणि त्याच्यानंतर मागच्या वर्षी केलं, पण दोन्ही वेळेस आई नव्हत्या, म्हणून ह्या वर्षी आई येण्याची वाट पाहत होते आणि त्या आल्यानंतरच मी म्हटलं होतं बोरन्हाण करायचं, कारण 5 वर्षापर्यंतच करतात, सो त्यासाठी. आणि इथे पहा, मी सगळे जे काही बाऊलमध्ये खाण्याचं सामान ठेवलं होतं ते सगळं लाह्यांमध्ये मिक्स करून घेतलं आणि अजून भरपूर चॉकलेट्स टाकले त्याच्यात. नंतर तात्यांनी अजून एक चॉकलेटचं पॅकेट आणलं होतं मोठं. सो इथे पहा मुलांची किती गडबड, मी नुसतं मिक्स केले, अजून तर <laughs> मुला अगस्त्य बर्फीच्या अंगावरती टाकायचं होतं सगळ्या लाह्या वगैरे, पण तोवरच सगळी मुलं गोळा येऊन बसले. आणि नंतर मग मी मिक्स केल्यानंतर आम्ही सर्व लेडीजनी आपापल्या हातांमध्ये घेतलं ते आणि मग अगस्त्य बर्फीला मस्त असं छानसं बोरन्हाण करून झालं. सगळी मुलं खूप एक्सायटेड असतात ह्या बोरनांसाठी. आणि ही छोटीशी चिमुकली दिसते का तुम्हाला, जिने व्हाईट आणि पिंक कलरचं फ्रॉक घातलंय, ती गपचूप जाऊन आहे ना कधी बर्फीच्या मांडीवर जाऊन बसली तिचं तिलाच कळालं नाही आणि तिचंसुद्धा छानसं बोरन्हाण झालं. सो तुम्ही पाहता ना थोड्या वेळातच बघा ती कुठे जाऊन बसते. सो बर्फीने तिला मांडीवर घेतलं, खूप आवडते ती तिला. आणि हे बघा, दिसली का तुम्हाला, मधोमध एकदम जाऊन बसली आणि तेव्हा बर्फीने तिला मांडीवरती घेतलं. नंतर सगळ्या लेडीजनी आम्ही आमच्या ओंजळीमध्ये लाह्या वगैरे घेतल्या, लाह्या, बोरं, चॉकलेट्स, बिस्किट्स आणि छानसं बोरन्हाण आमचं सुरू झालं. पाहताय ना तुम्ही. आणि मुलांची इतकी गडबड झाली होती, म्हणजे त्यांच्या डोक्यावर पडायच्या आधीच आहे ना हात मध्ये मध्ये घालून घालून सगळेजण घेत होते. आणि खरंच खूप छान वाटतं दरवर्षी हा खेळ पाहायला सुद्धा. आणि इथून पुढे कदाचित आपण नाही करणार आहे, कारण कसं 5 वर्षापर्यंतच करतात. हा, इच्छा असेल तर आपण करू शकतो, पण बघू पुढचं पुढे. पण ह्या वर्षी खूप छान करायचं होतं आणि तसं माझ्या मनासारखं तरी भरपूर छान झालेलं आहे. बाकी हे पहा, मुलं सगळे गोळा करतात बोरं, बिस्किटं, चॉकलेट्स. आणि ह्या सगळ्यांमध्ये माझी एक फ्रेंड होती, त्यांनी माझी ही व्हिडिओ काढली, सो त्यांनाही खूप खूप thank you. आणि इथं पहा, छोटंसं व्हिडिओ काढावं म्हटलं म्हणून आईंनी मी घेतलं, पण ते उभा व्हिडिओ काढायला पाहिजे होता, पण तो आडवा झाला, पण छान आलं. चला, आमचं छानसं बोरन्हाण पार पडलं. आता हळदी कुंकू, सगळ्या लेडीज तिथे बसलेल्या होत्या. बोरन्हाण झाल्यानंतर लगेचच आम्ही दोघींनी हळदी कुंकवाची तयारी केली. मी सगळ्या लेडीजला हळदी कुंकू लावलं आणि आईंनी वाण दिलं. सर्व सुवासिनींना देण्यासाठी मी वाण म्हणून या प्लेट्स आणल्या होत्या, काही रेड कलरच्या होत्या, काही व्हाईट कलरच्या. सो मी हळदी कुंकू लावलं, तिळगुळ दिलं, सगळ्यांशी छान छान गप्पा मारल्या, आईंनी वाण दिलं आणि अशा प्रकारे आम्ही दोघी सासवा सुनांनी छानसं हळदी कुंकू पार पाडलं. वाण म्हणून या ज्या प्लेट्स आणल्या होत्या त्याच्यामध्ये आधीच आम्ही पान, सुपारी, फूल आणि तिळगुळ ठेवलं होतं, त्याच्यामुळे जास्त काही लोड आला नाही, कारण सगळ्यांना देताना पटापट देता आलं.
हा, ती ही ठेवायला.
चला, अगं राहू दे. चला, येणार.
अशा प्रकारे अगस्त्य बर्फीचं बोरन्हाण आणि माझं हळदी कुंकू खूप छान झालं. आणि सगळ्यात मोठे thank you ह्या दोघांचे. ह्या दोघांनी मला खूप हेल्प केली व्हिडिओ काढायला. त्यांना तिळगुळ दिलं छान छान, त्यांनी आशीर्वाद घेतला. आणि नंतर ह्या दोन मैत्रिणी, म्हणजे सगळे झाल्यानंतर ह्या दोघीजणी आल्या होत्या, त्यांच्यासोबतही हळदी कुंकू केलं. मला इन्व्हिटेशन आलं होतं 2-3 ठिकाणी, सो तिथेही गेले. छान छान त्यांच्या रांगोळ्यांची शूटिंग घेतली आणि घरी आले. घरी आल्यानंतर आईंनी आणि मी या जी डिझाईन तयार केली होती मी त्याच्यासोबत छान छान फोटोज क्लिक केले. घरातही आम्ही छान छान फोटोज केले. त्यानंतर अजून या तिघीजणी माझ्या मैत्रिणी आल्या, त्यांच्यासोबत हळदी कुंकू केलं आणि प्लस त्यांच्याचसोबत त्यांच्याच घरी गेले हळदी कुंकवाला, त्यांच्याही घरी हळदी कुंकू होतं. सो ते झाल्यानंतर घरी आले आणि हा बॅनर खूप छान आहे ना, ह्याचा मी फोटो थंबनेलमध्ये लावलेलाच आहे, तुम्ही तिथे पाहू शकता. खूपच छान आहे हा. आणि त्यानंतर इथे पहा मिस्टरांसोबतही 2-3 फोटोज काढले, पण खूप मेहनत लागते मिस्टरांसोबत फोटो काढताना. तुम्ही पाहताय तर बघा, फोटो आम्ही काढतो आणि ते कॅमेरा मोबाईलमध्ये पाहतायत. सो अशा प्रकारे छानसं बोरन्हाण झालं, छानसं हळदी कुंकू झालं आणि छान छान हे फोटोज तुमच्यासोबत शेअर करून मला तर खूप छान वाटलं. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.